दंडवत प्रणाम. आजपर्यंत भरपूर व्हिडिओ बघितले आहे. भरपूर याच्यामध्ये आपण काही वाईट बाबी बघितल्या आहे, काही चांगल्या बाबी बघितल्या आहे. त्याचप्रमाणे आज आपण एका श्री चक्रधर स्वामी आपल्या जीवन कार्यामध्ये दैनंदिन जीवन जगत असताना लोकांना ते उपदेश देत होते. तर हे काम करत असताना त्यांना भरपूर प्रकारच्या अडचणी आल्या. भरपूर लोकांनी त्यांचासुद्धा विरोध केला. एवढंच नव्हे तर त्यांना मारण्याचासुद्धा प्रयत्न केला. अनेक प्रकारच्या त्यांना विरोध झाला आणि त्यामध्ये स्वामींनी त्यांच्या बाबतीत कधीही निगेटिव्ह विचार न करता एक सकारात्मक विचार करून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या जीवन उद्धाराचं कार्य त्यांनी सतत चालू ठेवलं, सातत्याने चालू ठेवलं. त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांच्या बोलीभाषेमध्ये त्यांना ज्या भाषेत कळतं त्या भाषेमध्ये उपदेश करून लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम केलं आणि ते त्यांनी यशस्वीपणे चांगल्या प्रकारे पूर्ण करून लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणला. अशाच प्रकारे जर आपण स्वामींच्या विचारांचा जर आत्मसात केलं, आपल्या जीवनामध्ये ते जर उपयोगात आणलं, आपण आचरणामध्ये आणलं, नक्कीच आपल्या जीवनामध्ये त्याचा फायदा होईल, सकारात्मक बदल होईल, जीवनसुद्धा यशस्वी होईल. एक उदाहरण सांगतो मी या बाबतीत आपल्याला की आपण कोणतंही ध्येय ठरवलं, जसं श्री चक्रधर स्वामींनी जे ध्येय ठरवलं होतं की ह्या जीवांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. जीव म्हटलं तर त्यामध्ये सगळे प्राणी मात्रा पशु मनुष्य सगळेच आले. तर त्यांनी फक्त स्त्रियांचा उद्धार केला, पुरुषांचा उद्धार केला, मनुष्य जातीचा उद्धार केला असं नव्हे. अर्थातच त्यांनी पशुवर सुद्धा प्रेम केला आहे, प्राण्यावर सुद्धा प्रेम केलेला आहे. त्यांनासुद्धा त्यांच्या हक्काचं जीवन जगण्याचं स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे. इवन दीनदलित दुबळ्या लोकांनासुद्धा जे चातुर्वर्ण व्यवस्था होती त्यामध्ये कोणत्याही व्यक्तीचा जातीभेद न करता आपल्या महानुभाव पंथामध्ये म्हणजे मानवाने माणसाची मानवाप्रमाणे वागणे हे जे सूत्र आहे याप्रमाणे महानुभाव पंथ स्थापन करून तो एक मार्ग दाखवून आपल्या इथे या महाराष्ट्रामध्ये किंवा या पृथ्वी तलावावर जे कोणी व्यक्ती असेल यांच्यामध्ये जाती जाती भेद न पाळता सर्व धर्माच्या व्यक्तींना एकत्र आणून एक आनंदमय जीवन कसं जगता येईल दुसऱ्याशी वाईट न वागणे आणि स्वतः चांगल्या प्रकारे वागणे असा एक संदेश देण्यासाठी त्यांनी खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न केला आणि ते यशस्वी झाले. आणि असा 800-850 वर्षापासून आपण ते पुढे पण नेत आहोत आणि त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपण प्रयत्न पण करत आहोत. याच प्रकारे मी एक उदाहरण देतो. जेव्हा मी कॉलेज जीवनमध्ये असताना असंच अभ्यास करण्यासाठी रात्री उठलो होतो मी, पहाटे पहाटे 4 वाजता, रात्री नाही म्हणजे पहाटे 4 वाजता. तर मी टेरेसवरती गेलो. टेरेसवरती अभ्यास करण्यासाठी पुस्तक वगैरे घेऊन गेलो मी वरती आणि शांत वातावरणात अभ्यास करत होतो. तर थोडे 1-1.5 तास झाले, 5-5:30 वाजले, सूर्य उगवत होता. तर एक 5-5:30 वाजता कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज आला. एक 4-5 कुत्रे कंटिन्यू भुंकत होते. तर मी म्हटलं नेमकं काय झालं बाबा, कोणी आलं तर नाही. तर ते बघण्यासाठी मी टेरेसवरून खाली बघितलं तर एक आपला कबाडीवाला जो कबाडी व्यक्ती आहे तो आपलं जे दिसत असेल लोहा लोखंड जे काही पडलेल्या वस्तू असेल तो जमा करत, प्लॅस्टिकच्या वगैरे वस्तू जमा करत तो जात होता आणि त्याला पाहून कुत्रे भुंकत होते त्याच्यावर. तर त्या कबाडीने, एक भंगारवाल्यांनी त्या कुत्र्यांकडे अजिबात लक्ष दिलं नाही. त्याला वाटलं हे 4-5 कुत्रे इथे भुंकत आहेत, ते दुसऱ्या गल्लीमध्ये गेले. दुसऱ्या गल्लीमध्ये सुद्धा ते आपलं पाठीवर एक आपलं पोत्या टाईप घेऊन त्याच्यामध्ये वस्तू जमा करत करत तर त्या दुसऱ्या गल्लीतले कुत्रेसुद्धा त्याच्यावर भुकायला लागले. एक 5-10 मिनिटामध्ये तिथे पण 4-5 कुत्रे जमा झाले. त्याला वाटलं ठीक आहे, इथे कुत्रे आले. तो तिसऱ्या गल्लीत गेला, तिथे तिसऱ्या गल्लीतले कुत्रे भुंकायला लागले. असं करता करता 5-6 गल्लीमध्ये त्याने आपलं पोतं भरलं आणि तो निघून गेला. मग याच्यावरून माझ्या लक्षामध्ये आलं की आपणही ज्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहोत किंवा तुम्हीसुद्धा ज्या क्षेत्रात कार्य करत आहे, कोणी कॉलेज जीवनमध्ये असेल, कोणी महाविद्यालयीन जीवनामध्ये असेल, कोणी नोकरी करत असेल, कोणी व्यापार करत असेल, ज्या ज्या क्षेत्रामधील जे जे लोक असतील त्यांनी आपलं ध्येय ठरवलं पाहिजे. त्या कबाडीने त्याचे ध्येय ठरवलं होतं का आपल्याला आजची रोजी करायची आहे, कितीही कुत्रे भुंकले आपल्यावर तरी आपल्याला हे पोतं भरूनच सामान जमा करूनच आपल्याला एक आजची रोजची रोजी मिळवायची आहे. त्यानं ते ध्येय ठरवलं म्हणून त्यांनी या गल्लीतून दुसऱ्या गल्लीत, दुसऱ्या गल्लीतून तिसऱ्या गल्लीत कितीही कुत्रे भुंकले तरी त्यांच्याकडे लक्ष न करता त्याने त्याचं जे ध्येय होतं ते पूर्ण केलं. त्याचप्रमाणे आपल्याला आपण आपल्या जीवनामध्ये एखादी कार्य करत असताना किंवा आपण जे टार्गेट ठरवलं, जे ध्येय ठरवत असताना असे अनेक कुत्रे आपल्याला आड येतील. त्यामध्ये आपले नातेवाईक असू शकतात, आपले मित्रमंडळी असू शकतात, ज्यांना जळतं, चांगलं झालेलं वाईट वाटतं, असे अनेक कुत्रे आपल्याला आपल्यावर भुंकतील, काहीतरी आपल्यावर आरोप करतील, काहीतरी आपल्याला चुकीचा प्रसार करतील, आपल्या चुकीचा मेसेज समाजात पाठवतील.
अशा प्रकारचे कुत्रे भुकतातच. तर या कुत्र्यांकडे आपण अजिबात लक्ष द्यायचं नाही, कारण हे कुत्रे ज्या गल्लीत भुकत होते त्याच गल्लीत थांबतात, दुसऱ्या गल्लीतसुद्धा जात नाही. जसा तो कबाडी दुसऱ्या गल्लीत जायचा तर या गल्लीतले कुत्रे याच गल्लीत राहायचे आणि दुसऱ्या गल्लीतले कुत्रे भुकायचे. तसेच हे भुंकणारे त्याच ठिकाणी राहतात. आपण आपलं टार्गेट लक्षात ठेवायचं, आपला जो हेतू आहे, आपण जे ठरवलं ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण त्याच्यावर फोकस करायचं. अशा लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात काम करत असतील तिथे 4-5 लोक तुमच्यावर भुंकणारे मिळणारच, तुमच्या विरोधातले मिळणारच. पण आपलं जर ध्येय ठरलेलं असेल, आपण जे काम करत आहोत ते जर खरोखर लोकाभिमुख असेल, आपल्या जीवनोद्धाराशी निगडीत असेल, एक आपल्या महानुभाव पंथाशी निगडीत असेल, तर आपण ते नक्कीच करायला पाहिजे. हे भुंकणारे कुत्रे आजही तिथेच भुंकत राहणार, पण आपण आपलं यश मिळवण्यासाठी तो प्रयत्न केला पाहिजे आणि आपण तो यश मिळवलंच पाहिजे. असंच आपल्या जीवनामध्ये असे लोक आपल्याला भरपूर मिळतील, प्रत्येक क्षेत्रात मिळतील, प्रत्येक वयोगटामध्ये मिळतील. तर यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या ध्येयाकडे लक्ष दिलं तर आपण आपल्या जीवनात यशस्वी होऊ. असंच श्री चक्रधर स्वामींना त्यांचं ध्येय पूर्ण करण्यासाठी अनेक कुत्रे असे आडवे आले, अनेक लोक आडवे आले, अनेक लोकांनी त्यांचा गैरप्रचार केला, चुकीचा प्रचार केला, त्यांचा जे नव्हते ते लोकांना सांगत गेले, काहीतरी आपल्या धर्मामध्ये गालबोट लावण्याचा प्रकार केला. पण चक्रधर स्वामींनी या लोकांकडे अजिबात लक्ष दिलं नाही. त्यांनी त्यांचं ध्येय ठरलं होतं, त्यांनी लोकांच्या जीवनाचा उद्धार करायचा विडा हातात घेतला होता आणि तो त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केला. तसंच आपण आपल्या जीवनामध्ये एखादी जर उद्दिष्ट ठरलं असेल, ग्रॅज्युएशनवाला असेल किंवा बारावीवाला असेल, त्याने त्याचे पर्सेंटेज, मी बारावीत एवढे पर्सेंटेज घेणार, त्याने त्याचे ते ध्येय ठरवलं असेल तर अजिबात त्याच्या इतर मित्राकडे लक्ष द्यायचं नाही की तुला मॅथ जमत नाही, तुला सायन्स जमत नाही, याकडे अजिबात लक्ष न करता त्यानं त्याचं सतत प्रयत्न जर केला तर तो त्याच्या जीवनामध्ये यशस्वी होईल, त्याला हवे तेवढे पर्सेंटेज तो मिळवेल. तसंच तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जात असताना एखादी कला क्षेत्रात जायचं आहे किंवा वाणिज्य क्षेत्रात जायचं आहे की तुम्हाला विज्ञान क्षेत्रात जायचं आहे, समोर तुम्हाला ज्या परीक्षा द्यायच्या आहे, तुमचं जे ध्येय असेल तर त्यामध्ये बरेच लोक आडवे येतील. तुला बाबा ते मॅथ जमणार नाही, तुला ते सायन्स जमणार नाही, इंग्लिश जमणार नाही, तर तू ते हे करू नको, तुला नीट देता येणार नाही, किंवा स्पर्धा परीक्षा असेल, तुला MPSC करायचं आहे, UPSC करायचं आहे, असे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला बदनाम करण्याचा सुद्धा प्रयत्न करतील. या लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. ही भुंकणारी मंडळी त्याच गल्लीमध्ये भुंकत असतात, त्या गल्लीच्या बाहेर ते निघत नाही, त्यांचा स्वतःचा पण विकास होत नाही, ते आहे तिथेच असतात. पण आपण जर या लोकांना दुर्लक्ष केलं, या लोकांच्या म्हणला ऐकलं नाही किंवा यांनाच आपण विरोधाला विरोध करत यांनाच उत्तरं देत बसलो तर आपल्या ध्येयापासून आपण कुठेतरी बाजूला जाऊ. तर आपण या लोकांकडे लक्ष न देता आपण आपल्या ध्येयाकडे टार्गेट करायचं, लक्ष द्यायचं, फोकस करायचं आणि आपण आपल्या ध्येयाप्रती एक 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 पाऊल पुढे जाऊन आपण यशस्वी होण्याचा प्रयत्न करायचा.